तुम्हाला देखील डोसा खायला आवडतो पण सकाळच्या घाई गडबडीत बनवायला मिळत नाही, तर आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक मसूर डाळीपासून डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा डोसा बनवताना आपण अजिबात इनो, सोडा, दही किंवा तांदळाचा देखील वापर केलेला नाही, तरीसुद्धा इतका मस्त असा कुरकुरीत डोसा तयार होतो. ह्या डोस्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त आणि चविष्ट आणि तितकीच झटपट बनणारी नारळाची चटणी कशी बनवायची ते देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया कुरकुरीत आणि पौष्टिक मसूर डाळीचा डोसा आणि चटणी कशी बनवायची. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून दहा मिनिटं भिजवलेली मसूर डाळ घालायची. त्यामध्ये बारीक किसलेला गाजर घालायचा, सोबतच एक हिरवी मिरची, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि आलं घालायचं. थोडीशी जिरेपूड, धणेपूड, थोडीशी हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढायचं आणि थोडा वेळ बाजूला ठेवायचं. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, हिरवी मिरची, लसूण, आलं, भाजलेली चणा डाळ आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे. चवीप्रमाणे मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. फोडणी देण्यासाठी कडकडीत तेलामध्ये उडीद डाळ छान सोनेरी रंगावर परतून घ्यायची. त्यानंतर मोहरी घालायची, लाल सुकी मिरची, थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं घालून परतून चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मगाशी वाटलेल्या मिश्रणामध्ये चार मोठे चमचे भरून रवा घालायचा आणि थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. डोसा बनवण्यासाठी डोसा तवा चांगला कडकडीत गरम करून त्यावर पाणी शिंपडून तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं. गॅसची आच मंद करून जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका बनवून घ्यायचा. वरून मिश्रण कोरडं झालं की आवडीप्रमाणे तेल किंवा तूप घालायचं आणि डोस्याच्या कडा सुटेपर्यंत डोसा शेकून घ्यायचा. इथे आपला कुरकुरीत मस्त असा मसूर डाळीचा पौष्टिक डोसा तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. हीच रेसिपी सविस्तर पाहण्यासाठी आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.